नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3977 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4255 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1738 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 219 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 333 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 465 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मंगरुळपीर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2767 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 196 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 249 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3933 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4091 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 726 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4017 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1664 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4081 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4065 रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 455 क्विंटलची, कमीत कमी दर 3965 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4055 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2120 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3930 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 512 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. हिंगोली खनेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 278 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2578 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5833 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 3951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4266 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4581 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 911 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल.
अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4097 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 14,557 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4284 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 423 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1630 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4171 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4181 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 1132 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4106 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4208 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 547 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 10,209 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4141 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4045 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4195 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 402 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 847 क्विंटलची, कमीत कमी दर 3760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 325 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल आवक 123 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 2723 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3812 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 207 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 948 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4252 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 491 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4171 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4223 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 333 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. तरी होते 26 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.